राहाता तालुक्यातील अस्तगाव शिवारात सध्या सिहोरवाले बाबा अर्थात पंडीत प्रदीप मिश्रांची शिवमहापुराण कथा सुरू आहे. विखेंच्या व प्रवरेच्या वैभवाला साजेशी ही कथा होत आहे. पहिल्याच दिवशी लाखभरापेक्षा जास्त भाविकांनी या कथेचा आस्वाद घेतला. ही संख्या वाढतच चालली आहे. परंतु तरीही भाविकांची बैठक व्यवस्था, पाणी व इतर सुविधांमध्ये कुठलीही कमतरता पडली नाहीये. प्रवरेच्या परंपरेला साजेसं नियोजन झालंय. या ऐतिहासिक व आध्यात्मिक सोहळ्यातून विखेंनी स्वतःचच नाही तर राज्यातील भाजपचं राजकारण सेट केलंय असं वाटू लागलंय. गर्दीचा हा उच्चांक नवे विक्रम प्रस्थापित करत असताना स्वतः पंडित प्रदीप मिश्रांनी नियोजनाचं केलेलं कौतुक सध्या देशभर गाजतंय. विखेंचं नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पिंपरी निर्मळ अस्तगाव शिवारात सध्या पंडित प्रदीप मिश्रांची शिवमहापुराण कथा सुरू आहे. 75 एकराच्या भव्य मैदानावर गेल्या महिन्याभरापासून प्रवरेची यंत्रणा या कथेचं नियोजन करत आहे. विखे व त्यांच्या प्रवरेची यंत्रणा काय करू शकते हे गेल्या काही वर्षात नगर जिल्ह्याने व राज्यातील भाजपने अनुभवलं आहे. भाजपचं राज्यस्तरीय अधिवेशन असो, राष्ट्रपतींचा प्रवरानगर दौरा असो किंवा थेट अमित शहांची भेट असो, विखेंची यंत्रणा काय आहे याचा अनुभव राज्यातील व देशातील भाजपला आलाय. विखेंचा व त्यांच्या प्रवरेच्या यंत्रणेचा आवाका आता पक्षानेही अनुभवलाय. पण हे झालं राजकारणाचं. पण आता शिवमहापुराण कथेच्या निमित्त विखे परिवार आध्यात्मिक क्षेत्रातही विक्रमी नियोजन करू शकतो हे अनुभवायला मिळतंय. उत्कृष्ट नियोजन, शिस्तबद्ध व्यवस्था आणि भाविकांसाठी करण्यात आलेल्या सोयी सुविधांमुळे सध्या विखेंच्या प्रवरा यंत्रणेची व जनसेवा फाउंडेशनची राज्यभर चर्चा सुरू झाली आहे. पाण्याची, भोजनाची, वाहतुकीची तसेच सुरक्षा व्यवस्थेची प्रभावी अंमलबजावणी करून विखेंनी आध्यात्मिक क्षेत्रात नवे विक्रम प्रस्थापित केलेत. पहिल्याच दिवशी लाखो भक्तांनी भगवान शिवाचे दर्शन घेतले. त्यानंतरच्या 4 दिवसातही भाविकांचा वाढता ओघ नियोजनबद्धच राहिला. शिर्डीतील ही शिवमहापुराण कथा केवळ धार्मिक सोहळा नसून श्रद्धा, भक्ती आणि समाजसेवेचा संगम ठरत आहे. या आध्यात्मिक पर्वामुळे शिर्डी परिसरात नवचैतन्य, आनंद आणि शिवभक्तीचा महासागर उसळला आहे. हा सोहळा संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला आहे. या कथेचे नियोजन पाहून स्वतः पंडित प्रदीप मिश्राही अवाक झालेत. ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहू.
हमने जितनी कथाएं बाची हैं, हमने जितनी कथा करी है, 30 से 35 साल के इतिहास में यह पहला पंडाल है जो इतना लंबा लंबा, इतना चौड़ा, इतना विशाल। और उसमें भी सबसे बड़ी बात तो ये है कि कथा के पहले दिन ऐसा कोई पंडाल नहीं है जो रत्ती भर भी खाली पड़ा हो, पूरे के पूरे बाबा की कृपा से भरे पड़े।
प्रणाम करते हैं हम आपको, नमन आपके विश्वास को, आपकी श्रद्धा को, आपके शिव के भरोसे को, आपके शंकर भगवान की अविरल भक्ति को।
पंडित प्रदीप मिश्रांनी शिर्डीत पाऊल ठेवताच त्यांना कथेच्या नियोजनाचा आवाका लक्षात येऊ लागला. शिर्डीतच त्यांचे भव्य दिव्य स्वागत झाले. हर हर महादेवच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून निघालाय. भाविकांच्या डोळ्यात आनंदाश्रू, भक्तिभावाचा ओलावा आणि मनात शिवभक्तीची ऊर्जा दिसून आली आणि मनात शिवभक्तीची ऊर्जा दिसू लागली. प्रत्यक्ष कथेला सुरुवात झाल्यावर महाराजांनी शिवमहापुराणातील पवित्र संदर्भ मांडत भगवान शिवाची उपासना, श्रद्धा आणि सदाचार यांचा संदेश दिला. त्यांनी शिर्डीतील आयोजन, ग्रामस्थांचा सहभाग आणि जनसेवा फाउंडेशनच्या कार्याचे विशेष कौतुक केले. गेल्या 30 वर्षात आपण देशभर कार्यक्रम केले, परंतु शिर्डीसारखे नियोजन आतापर्यंत कुठेच पाहिले नाही, अशा शब्दात त्यांनी या नियोजनाचे कौतुक केले. पंडित प्रदीप मिश्रांचे जगभर फॉलोअर्स आहेत. त्यांच्या रोज कथा ऐकणारे लाखो श्रोते आहेत. वेगवेगळ्या चॅनल्सवरील लाईव्ह प्रक्षेपणात पंडित प्रदीप मिश्रांनी केलेले शिर्डीच्या कार्यक्रमाच्या नियोजनाचे कौतुक विखेंची उंची वाढवणारे ठरले आहे. समाजकारण, राजकारण व आता आध्यात्मिक क्षेत्रातील विखेंनी केलेला हा विक्रम भाजप व महायुतीसाठी मौलाचा दगड ठरला आहे. विखेंनी त्यांच्या स्वतःचेच नाही तर भाजपचेही पुढच्या 15-20 वर्षांचे राजकारण सेट केल्याचे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. मित्रांनो, तुम्हाला या शिवमहापुराण कथेचे नियोजन कसे वाटले? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.